ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संजय नांदणे यांचे आतापर्यंत सहकार्य, पण निवडणुकीच्या तोंडावर आरोप, भिमगोंडा बोरगावे यांचा पत्रकार परिषदेत पलटवार. कोथळी ग्रामपंचायतीने गावसभेचा ठराव करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये 50% सूट हा सवलतीचा निर्णय फेटाळला आहे. या निर्णयाच्या विरोधात ही गावसभा बेकायदेशीर आणि गरिबावर अन्याय करणारी आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीमध्ये गेल्या 5 वर्षात घोटाळा सुरू असल्याचा आरोप पत्रकार परिषदेत मंगळवारी कोथळीचे माजी उपसरपंच यड्रावकर गटाचे नेते संजय नांदणे यांनी केला होता. तसेच गुरुवार दिनांक 18 डिसेंबर रोजी सकाळी ग्रामपंचायतीसमोर ठिय्या आंदोलन करण्याचाही त्यांनी निर्णय जाहीर केला आहे.
दरम्यान त्यांच्या आरोपामुळे व ठिय्या आंदोलनाच्या भूमिकेच्या पार्श्वभूमीवर कोथळी ग्रामपंचायत कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन गाव सभेतील सवलतीच्या निर्णयाचा व ग्रामपंचायत घोटाळ्याच्या आरोपाचे खंडन केले आहे. राजकारण विरहित ग्रामपंचायतीचा कारभार करत असताना संजय नांदणे यांनी आतापर्यंत सहकार्य केलं, पण निवडणूक तोंडावर असल्याने हे राजकारणातून आरोप करत आहेत, असा भिमगोंडा बोरगावे यांनी ग्रामपंचायतीत झालेल्या पत्रकार परिषदेत पलटवार केला. तर चालू सालात ग्रामपंचायत क्लार्कने घोटाळा केला मान्य आहे, पण त्याच्यावर कारवाई केली आहे. तसेच आंदोलन स्वतःच्या थकबाकीसाठी की गोरगरिबांसाठी, असा सवाल वृषभ पाटील यांनी उपस्थित केला. नांदणे यांनी आदेश वाचला नसेल, कारण सवलतीचा विषय गावसभेत ऐच्छिक असल्याची प्रतिक्रिया विजय खवाटे यांनी दिली. ग्रामपंचायतीचे उत्पन्न आणि होणारा खर्च म्हणजे तारेवरची कसरत आहे. खर्च व विकास कामे करताना आर्थिक अडचणी येत आहेत. त्यातच जर ही सवलत दिल्यास कामगार पगार, पाणी पुरवठा व विकास कामावर परिणाम होण्याची शक्यता आहे. मुळातच शासनाच्या भांडवली मूल्यानुसार तालुक्यातील इतर ग्रामपंचायतीत 1 रुपये 80 पैसे, 2 रुपये या दराने कर आकारणी करण्यात येत असताना आपल्या ग्रामपंचायतीने शिरोळ तालुक्यात कमीत कमी कर आकारणीचा दर ठेवला आहे. फक्त 1 रुपये 20 पैसे प्रमाणे कर आकारणी करण्यात येते. म्हणजेच नियमित भरणाऱ्या व थकबाकीदारांना एक प्रकारे मोठी सवलत या ग्रामपंचायतीने सर्वांनाच दिली आहे. तसेच चालू सालातील करार ग्रामपंचायतीच्या क्लार्कने घोटाळा केल्याने उघड झाले. नंतर लगेच त्यांचे काम थांबवून राजीनामा घेतला आहे. तसेच वसुलीबाबत पुढील योग्य ती कारवाई सुरू आहे. आजही खातेदारांच्याकडे पावत्या असतील तर त्या पद्धतीने जमा करून त्यांना जमा झाल्याची रिसीट देत आहोत, अशी माहिती पत्रकार परिषदेत सरपंच सौ सुजाता बोरगावे व उपसरपंच वासंती पाटील यांनी दिली. या पत्रकार परिषदेसाठी ग्रामपंचायत सदस्य यशोदा धनगर, भरतेश खवाटे, राजश्री सुतार, अनमोल करे, शुभांगी विभूते, कल्पना कांबळे, सुरेखा कोरवी, ज्योती कांबळे, आकाराम धनगर, रेखा खवाटे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
परवा संजय नांदणे यांनी एक कोथळी गावाला स्टेटमेंट दिला. शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर कोथळी ग्रामपंचायतनी 50% सवलत मिळकतधारकांना का देत नाही? पण संजय नांदणे यांनी तो GR वाचावा. 4 नंबरचा मुद्दा आहे की ज्या त्या ग्रामपंचायतीवर तो अवलंबून आहे. आमची ग्रामपंचायतीची परिस्थिती तशी नाही, उत्पन्न कमी आहे, त्यामुळे हे गाडा चालवण्यास अडचण आहे. त्यामुळे हे काम करताना तारेवरची कसरत आहे. एकूण आपल्या ग्रामपंचायतचा वर्षाचा डिमांड 52 लाख आहे. त्यात खर्च वर्षाला जवळजवळ 47,84,000 लमसम होईल. त्यामुळे हे काम करत असताना तारेवरची कसरत आहे. त्यामुळे हे आम्ही 50% सवलत देण्यास आम्ही तयार नाही. त्यानंतर 50% सवलत देणारे शिरोळ तालुक्यात मोजकेच ग्रामपंचायत आहेत, तरी प्रत्येकाची अडचण आहे. त्यामुळं येणाऱ्या आज आम्ही उद्या दुसरी बॉडी येणार आहे, त्यांना काम करताना सुद्धा अवघड होणार आहे. त्यामुळं सर्वांचा विचार करून आम्ही गावसमी निर्णयाप्रमाणे आम्ही ठाम राहिलेलो आहे आणि मिळकतधारकांना 50% आम्ही सवलत देणार नाही असा आमचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर जे प्रामाणिक मिळकतधार जे प्रामाणिक आपले कर भरले आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला वारंवार फोन करून किंवा ग्रामपंचायतला एक लेखी पत्र देऊन जर तुम्ही त्यांना थकबाकीदारांना जर माफ केला तर आम्हालासुद्धा तुम्ही 50% थकबाकी, आम्हालासुद्धा तुम्ही 50% थकबाकी माफ करायला पाहिजे, आम्हाला आमच्याकडनं 50% तुम्ही कमी करायला पाहिजे, नाहीतर आम्हीसुद्धा आंदोलन भविष्यात करणार असे आम्हाला त्यांच्याकडनं वारंवार फोन येत आहेत. त्यांच्या वारंवार त्यांच्याकडनं आम्हाला तक्रार येत आहे.
नमस्कार. मुख्यमंत्री समृद्धी योजना या अंतर्गत महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी 2025 या सालापर्यंत जे ग्रामपंचायतचे मिळकतधारक आहेत त्यांची घरपट्टी पाणीपट्टी 50% माफ करावे असं जो शासनाचा आदेश आहे त्या आदेशामध्ये ऐच्छिक हा विषय शासनाने नमूद केलेला आहे. ज्या ग्रामपंचायतचे कर वसुली कमी फक्त घरपट्टी आणि पाणीपट्टीवर ग्रामपंचायत चालतात तो विषय घेऊन ऐच्छिक हा विषय शासनाने त्या GRमध्ये लागू केला आहे. आपल्या गावामध्ये एक 8 दिवसापूर्वी गावातील एक गटाचे प्रमुख यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या ठिकाणी ग्रामपंचायतचं मिळकत 50% करण्यात यावी या निवेदन यांनी ग्रामपंचायतीला दिले आहे. आमच्या मासिक मिटिंगमध्ये हा विषय आल्यानंतर सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी या योजनेला तीव्र विरोध करून या ठिकाणी हा निर्णय आपल्या गावासाठी लागू करण्याचा नाही हा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर पुढील गावसभेमध्ये हा विषय घेऊन ही योजना रद्द करण्यात आली आणि रद्द करण्यात आले येण्याचे कारण म्हणजे या ठिकाणी जे प्रामाणिकपणे कर भरलेले मिळकतधारक आहेत त्यांच्यावर अन्याय होऊ नये आणि हा विषय परत जे आता भरलेले आहेत घरफाळा पाणीपट्टी ते पुढील भविष्यात ते सुद्धा म्हणजे ज्या पण माफी होत झालेत त्यांना आम्ही ही सवलत लागू केल्यानंतर जे प्रामाणिक भरणार आहेत ते लोक फाळा घरफाळा पाणीपट्टी पुढील भरणार नाहीत. त्यामुळं ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत चालवायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. यासाठी आपल्या ग्रामपंचायतीचा फक्त घरपट्टी आणि पाणीपट्टी याच्यावरच ही आपले ग्रामपंचायत सर्व कर्मचाऱ्यांचा पगार असेल, पाणीपुरवठा असेल, विद्युत पुरवठा असेल, या सर्वांचा खर्च या ठिकाणी या घरपट्टी पाणीपट्टीच्या ह्याच्यातूनच भरण्यात येत आहे आणि 100% वसुली होत नाही. त्यामुळं हा निर्णय आम्ही ग्रामसभेमध्ये ठेवून हा विषय रद्द करण्यात आलेला आहे. आणि जे कोणी आंदोलक आहेत त्यांना एवढंच सांगू इच्छितो की जे स्वतः या ग्रामपंचायतीचे थकबाकीदार आहेत आंदोलक, त्यांनी पहिला आपली हे स्वतःसाठी करतायत की गोरगरिबांच्यासाठी सवलत मागत आहेत. ते एक पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांनी आपले स्वतःचे पहिला घरपट्टी पाणीपट्टी भरावं, मग गोरगरिबांच्या जनतेचा विचार करावा, एवढंच या ठिकाणी बोलतो.